कॅबिनेट आज सांगितलं गेले वेळेवर न्यूज येते टीव्हीवर कॅबिनेट संध्याकाळी साडेचार ला अतिथीगृहार आहे त्यानंतर न्यूज येते मान्य मुख्यमंत्री महोदयांची तब्येत खराब आहे परंतु बांधवांना तब्येत जरी खराब असली तरी सर्व मंत्रिमंडळातील मंत्री महोदय असतील किंवा मुख्यमंत्री असतील यांचा प्रयत्न आहे की कॅबिनेटची बैठक आजच कुठल्याही परिस्थितीत झाली पाहिजे या सगळ्या गोष्टीची शहानिशा करण्यासाठी आम्ही बरेच वेळ बाहेर होतो आता आपले काही समन्वय मंत्रालयामध्ये आहे आपण टीम काम करतो सर्व लोक चोपन दिवस झालेले असतील तरी तुमचा आपला जो काही हेतू होता या ठिकाणी आंदोलन लावण्यामागचा प्रामाणिक हेतू की जे सभागृहात शिक्षण मंत्री बोलले तो निर्णय या ठिकाणाहून आपण घेऊ आणि आता करणे सर मित्र राहुल कांबळे सरांनी तुम्हाला सांगितलंय या ठिकाणी येणारे कोणतेही आमदार महोदय असो सत्तेतले मंत्री असो विरोधी पक्षामधले मंत्री असो आपल्याला कोणी सहकार्य केलं नाही केलं हा भाग दूरचा आहे परंतु जे काही आता शेवटची ओवर चालू आहे आपली आज होते उद्या होते जिंकते कॅच सोडली अशा पद्धतीची मॅच सुरू आहे यामध्ये आपल्याकडून कुठलंही चुकीचं वर्तन होऊ नये आलं का लक्षात जस टीमवर्क आपला आहे या ठिकाणी कोणती लोक येत आहेत ते तुमच्यामुळे येत आहे निर्णय जो काही हू घातलेला आहे त्या निर्णयामध्ये आपला हातभार लागला पाहिजे यासाठी येत आहे ग्रुपच्या माध्यमातून असेल प्रत्यक्ष फोन करून असेल तुम्ही तुमच्या व्यथा मांडलेल्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत ते जर या ठिकाणी येत असतील तर त्यांनी काय प्रयत्न केले हे तुम्हाला ऐकायचं आहे त्यावर प्रतिप्रश्न उत्तर तुम्हाला द्यायचं नाही आहे त्यांना जे काही प्रयत्न करायचे असतील ते करू द्या आजचा दिवस आहे आज कदाचित कॅबिनेट रात्रीपर्यंत झाली नाही तर उद्या ती अकरा वाजता होणारच आहे आणि निश्चितच आपल्याला निर्णय हा घेणार आहे आपण निर्णय जो अपेक्षित आपल्याला आहे ना गप्पा वाढता प्रचलित नुसार पंधरा नोव्हेंबर दोन हजार अकरा व चार जून दोन हजार चौदा या शासन आदेशाच्या अनुषंगाने या सगळ्या अंशतः आणि शिक्षकांना न्याय दिला गेला पाहिजे ही सर्व जी की प्रोसेस आहे सर्व आपले पालक म्हणून माननीय शिक्षण मंत्री पूर्ण केलेली आहे आणि कुठली कसर त्याच्यामध्ये सोडलेली नाही ज्या काही अडकाट्या आल्या असतील आलेल्या आहेत किंवा त्या दूर झाल्या सगळ्या तुम्हाला माहिती आहेत वारंवार त्याचं कथन करणं काही योग्य नाही तुम्ही या ठिकाणी त्रेपन्न दिवसापासून त्याग केला म्हणून आपल्याला न्याय हा लवकर भेटला पाहिजे म्हणून सर्व शिक्षक आमदार महोदय आंदोलनाला आपल्यासाठी बसते आपल्यासाठी बसलेले आहेत ते आणि काही आमदार महोदय मंत्रालय स्तरावर पाठपुरावा करतात आणि इथं येणारे जे आमदार महोदय आहेत आपल्याला आधी सहकार्य आहे आहे सहकार्याची गरज त्यामुळे शिक्षक म्हणून आपण लढतोय आपल्या धुकीचं वक्तव्य जाता कामा नये जे काही आयोजक असतात त्या आयोजकांना त्या गोष्टीचं उत्तर द्यावं लागते जे कोणी येतील त्यांना फक्त त्यांचं जे काही मनोगत आहे ते शांतपणे तुम्ही ऐकून घ्यायचं आहे तुमच्या मनामध्ये जे काही त्यांच्याबद्दलचा आदर प्रेम आहे ते तसं राहू द्यायचं आहे कारण आपण शिक्षक आहे तिथं बोललेत करण्यासारखं शिक्षण मंत्री आल्यानंतर तुम्ही कुठल्याही प्रकारचं एक शब्द चकार शब्दही काढला नाही जे काही ते बोलतील ते सगळं ग्रहण केलं अमृतरस ग्रहण केला त्यांचा आणि त्या पद्धतीनं दुसऱ्या दिवशी त्याची अनुभूती पण आपल्याला आली कॅबिनेटमध्ये त्या आक्रमक झाले तुम्ही इथं आंदोलन करता मी तिथं आंदोलन करतो अशा पद्धतीचं जे वक्तव्य शिक्षण मंत्री महोदयांचं होतं ते त्यांनी तिथं कृतीतून आहे म्हणूनच आज आपली जी काही पोहोचलोय आपण जो हो घातलेला निर्णय त्याला कुठेतरी आपल्या एखाद्या चुकीच्या वक्तव्यानं खीळ बसेल असं करू नका बाकीच्या गोष्टी तुम्हाला सांगण्या हा बोला काय सांगण्याची